शांताबाई विष्णू माडी, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. आला तो दाऊनी आला काळ, विवडला श्रावण बाळ. हाई गे दीर्घ पडूनी आक, तो पडला जाऊनी जोक. ये राजाच्या श्रवणी करू आवानी, हृदयाचे झाले पाणी. त्या ब्राह्मण पुत्र बघुनी शोकाकुल झाला नृमणी. आसवे आणुनी नयनी तो वदला हंत तुझ्या नाशाला. मी पापी कारण बाळा, मज कळवळुनी नृपास बोले बाळ. कशी तुम्ही साधली वेड, मम म्हातारे माय बाप तानेले. तरुखाली असतील बसले, कावड त्यांची घेऊन मी काशीला चाललो तीर्थयात्रेला. आनाया निर्मळवारी मी आलो या कासारी. ही लग बग भरुनी जारी, जो परत फिरे तो तुमचा शर आला. या उरात ऋतुनी बसला, मी एकुलता पुत्र कसा घाला. मजवरती अवचित आला, त्या वृद्धपणी मीच एक आधार. सेवेस आता मुकनार, जा बघतील ते वाट पाखरावानी. द्याने उनी आधी पाणी, आहेत अंध ते दोन्ही, ध्रुवात फोडून काही. ही विनंती तुमच्या पायी, मज माघारी करा तुम्ही सांभाळ. होऊनी श्रावण बाळ, परी झाकून हे सत्य कसे राहील. विधिलेखन होईल फोल, काळीज त्यांचे फाटून शोकावेगे, ते येतील माझ्या मागे. घ्या झारी मी जातो त्याचा बोल, लागला जावया खोल. सोडिला श्वास शेवटला, तो जीव विहंग फडफडला. तनु पंजर सोडून गेला, दशरथ राजा रडला धाई धाई, अडखडला ठाई ठाई. त्याचा शाप आहे पण मला आठवण नाही त्याच्या शापचे.
सत्तावीस सत्तावीस सालचे.
किती वर्ष झाले आजी? सत्तर वर्ष झाले की
हा, त्र्याहत्तर झाले मला शाळेच्या.
अजून लक्षात नाही कविता?
लक्षात अजून दोन तीन आहेत लक्षात.
सत्तेचा सत्तेचाळीसला मी.
केवढी स्मरणशक्ती भारी आहे बघा.
नाही नाही, सत्तेचाळीस वर्षाचे मी पहिले सत्तेचाळीस सालच्या पहिले मी शाळा सोडवल्या.
मला देवानी दिली आहे. जन्म पन्नास सालचा आहे.
तुम तुम्हाला चौथीत असताना होती कविता.
पाचवीमधून उठली आहे मी.
मी पण पाचवी मध्ये.
ती बाई इथलीच आहे.